नमस्कार मित्रांनो, तुम्ही मला खूप खूप सपोर्ट केला आहे मित्रांनो. माझे असेच व्हिडिओ पाहत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा आणि मला सजेशन्स देत राहा की आम्ही आणखी व्हिडिओ बनवू शकू, कारण तुमच्या सपोर्टशिवाय ते शक्य नाही आहे. तुम्ही मला 0पासून 421 सबस्क्रायबरपर्यंत आणून ठेवलं आहे. सो हे खूप आहे माझ्यासाठी. धन्यवाद. मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो, ईश्वराचे धन्यवाद मानतो. मला माहीत नव्हतं की मी इथपर्यंत येऊ शकू, कारण मला व्हिडिओज बनवता येत नव्हते. पण मी स्टार्ट केलं आणि जसं स्टार्ट केलं तसं तसं काय गोष्टी समजत गेल्या. सो मित्रांनो, खूप खूप आणखी खूप खूप धन्यवाद. कसे आहात सर्व? तर मित्रांनो, माझं नाव मिलिंद भीमराव पिसे. माझे इंट्रोडक्शन करत होतो का माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, एक लाईव्ह व्हिडिओ केला आहे, आजच केला आहे आणि इथून पुढे मी असंच ब्लॉग बनवत राहणार आहे. सो मित्रांनो, मी महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका आणि माळशिरस गाव राहतो. मित्रांनो, मी जॉब करतो, त्याचबरोबर एक डिजिटल एजन्सी लॉन्च करण्याचा प्रोजेक्टमध्ये काम करतो. आपली स्वतःची, माझी स्वतःची डिजिटल एजन्सी लॉन्च करतो. प्री लॉन्चमध्ये आहे, त्याच्यावर काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल, आता मी पोस्ट केल्यानंतर बघाल, तर जरूर कमेंट करा मित्रांनो की मी आणखी माझ्या व्हिडिओमध्ये काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो. माझे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत सध्या, कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ आहेत, लिपसिंग व्हिडिओ आहेत. सो मित्रांनो, मला आता माझा एक्सपिरियन्स आहे व्हिडिओ बनवण्याचा. आता इथून पुढे हळूहळू कसं बघायचं किंवा मित्रांनो मोबाईल कसा धरायचा, व्हिडिओ ब्लॉग कसा बनवायचा हे शिकून घेणार आहे. पण हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, तर काही चुकलं किंवा तुम्हाला काय वेगळं वाटलं तर जरूर कमेंट करा. मला कमेंट करून सांगा की मी काय करू, कसं व्हिडिओ बनवू. पण तुम्ही एक्सपिरियन्स असाल, तुम्हाला बघत असाल तर. नाही मित्रांनो, मी माझा अजून एक चॅनल आहे, तोही मी स्टार्ट करतो, अब्राहमिक्स. मी त्यांना गुरु मानतो. ते लॉ ऑफ अट्रॅक्शनचे टीचर आहेत, खूप मोठे टीचर आहेत, खूप नॉलेजेबल, खूप ट्रिमेंडस नॉलेज लॉ ऑफ अट्रॅक्शनवरती आहे. सो मी हिंदी पण बोलणार आहे, मराठी पण बोलणार आहे. म्हणजे हिंदी पण ऑडियन्स आहेत भरपूर आणि मराठी मिक्स असेल, इंग्लिश, हिंदी, मराठी. सो नक्की मी अजून एक चॅनल लॉन्च करणार आहे. सो असं खूप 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 काय आहे. माझी स्वतःची डिजिटल एजन्सी ओपन होते. तसंच मी डायरेक्ट सेलिंगमध्ये सुद्धा काम करतो मित्रांनो. खूप वेलनेस इंडस्ट्री, वेलनेस एक मी social media expert, social media management ही माझी निश आहे, त्याच्यावर मी काम करतो. ज्यांना ज्यांना अकाउंट हँडल करता येत नाही इंस्टाग्रामचं, सोशल मीडियाचं, त्यांचं त्यांचं अकाउंट हँडल करण्याचं काम मी करतो. सो तुम्ही जर माझे व्हिडिओ बनवता, तुम्हीही काय करता ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आपण खूप मोठी फॅमिली बनवू. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो बाय. चला कामाला सुरुवात करूया, तुम्हीही करा. धन्यवाद, आणखी एकदा धन्यवाद. Thank you so much.